बघ झोपला आता, पसारला इकडे येऊन. खोड्या करून झाल्या. बबड्या काय करतोय? झोपला? झोपलाय तू? धिंगाणा करून झाला का? अरे धिंगाणा झाला? हा काय? हा खोड्या करून झाल्या का? हो काय? हो गोळ्या खायच्या? सारे कुटाने करून झाला असं ना आता. सकाळ सकाळ मगाच्यापासून ते ब्राउनीला काय मारतय कुदतय काय इकडे तिकडे उड्या. आ अरे उड्या काय मारतय बाब्या? गोळ्या खाल्ल्यास का बबड्या? गोळ्या खाल्ल्या गोळ्या बब्या? अरे अरे जा जेवायचं, चल उठ, गोळ्या खायला चल उठ, गोळ्या खा आणि मग ये, चल उठ पटकन, चल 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 उठ उठ. अरे गोळ्या खाऊन झोप ना बाबा तू. सकाळपासून आहे ना जसं उघडून दिले तसं खेळते, बाकीचे खाऊन बसलेत. बाबड्या हे बंद करत असतो आम्ही, मी गार्डन बंद करीन ना बाब्या, गार्डन बंद करत असतो मी, तुला सांगतो मी. तू खाऊन घ्या अगोदर, चल मग ये. तुला झोपाय नाही म्हणत नाही बाळा, पण तू खाऊन घे, चल उठ उठ बबडी, ऐकत जरा बाळा. ते बघ कसं करतंय, उपाशी राहतं म्हणे हे. काय आता काय करावं काय कळना मला हे ना, असं वाटायला लागलं उगाच चालू करून देतोय मी याला सकाळी सकाळी. बबड्या उठ बरं, अरे गोळ्या खा आणि मग ये ना बाळा. इथं आणून देऊ का गोळ्या? इथं आणू, इथं आणू का? बंद कर ना मी गार्डन बंद करतो, चल जाऊ दे, चल गार्डन बंद करतो मी, चल उठ. यो मलाच मारते, उठ. ऐकतच नाही ह्याचं आहे ना, असं झालंय एवढं सारखं इथंच झोपतंय ते. मला ते टेन्शन आलं त्या जेवणाचं. गोळ्या खात नाही, काय करत नाही, इथे येऊन झोपतंय सारखं, ते विसरून जाते ते जेवाय सुद्धा. बाब्या ए बबी, ए राजा बबड्या, ए हिरो, चल ना बाबा थोडं खाऊन ये. काय तू इथं आणू बाबा, जागेवर आणू का? जागेवर आणू का खायला? <laughs> काय करू याचं काय नाही, नाटक ते बघ ते बघ. बरं झोप जाऊ दे, तुला वाटन त्यावेळेस खा, पण खा. हां हुशार असतो ना पोरग.
ठीक आहे, भांडणं करू नको, भांडणं करू नको. इथंच कुठंतरी जागा करावं असं वाटतंय मला, पण ते इकडून धूळ येते, धूळ फिळ आली वाऱ्याने तर नको ते जाईन, म्हणून मी आणत नाही इकडं. पाटील जागेवर आणून देऊ का? इथं आणून देऊ खायला? देतो की आणून इथं आणू? सारं जागेवर पाहिजे. हा काय, हा सारं जागेवर पाहिजे आहे ना बाबे? बरं झोप. बरं तुला वाटन त्यावेळेस खा, पण खा, खाशील ना बाबड्या? हा <laughs> झोप आता, उन्हाला झोप, उन्हाला झोप, झोप इथे, उन्हाला झोप. हा झोप इथं झोप. चल जाऊ का बाबे? हा हा झोप. खायचं टेन्शन याचं, काय करायचं या पोराचं अवघड आहे. हे खातेत बरोबर. शंभो हे बाळा, काय कचरा केलाय घरात आणि काय तुम्हाला बास आहे.